आम्हाला जायचं कुठं माहिती आहे? तो दिसतो का? तो राजमाची आहे तो. अण्णा भाई अय, इथून आम्हाला राजमाचीला जायचं, 35 किलोमीटरचा प्रवास आहे. तर स्टे करायचा आणि त्यानंतर नेक्स्ट डेला राजमाचीचा ट्रेक करायचा आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत. हेल्मेट काय काय मस्त हेल्मेट आहे हा. आपला प्लेअर रेडी आहे, आपली बाईक पण रेडी आहे. खूपच मस्त आहे. जसं आम्ही लोणावळा क्रॉस केलं त्यानंतर असा एवढा खराब रोड, एवढी माणसं वगैरे, परत हे 4 किलोमीटर झालं, एक माणूस नाही. त्यानंतर हीच वस्ती आहे आणि पुढे डोंगर. 6 किलोमीटर राजमाची इथून दाखवते. कशी माणसं राहते तिथं, एकदम शांत. एवढं पण शांत नको वाटते, भलतंच शांत, काय नव्हच. आणि म्हणलं तिथं जाऊन जेवावं कुठं तर जवळ आलं की. 2 ट्रेकर्स आलेले, त्यांना विचारलं कसं आहे. लाईट वगैरे अजिबात सोय नाही, बट तिथं सोलर आहे आणि आपल्याकडे पॉवर बँक आहे आणि गोप्रोसाठी म्हणजे ह्या DJIसाठी अजून 2 बॅटरीज आहेत आपल्याकडे. म्हणजे होऊन जाईल आपलं काम. आणि आत्ता वाजलेले 5:45, तर फटाफट जावं लागेल आपल्याला अंधार पडायच्या आत. एकदमच शांत, नेक्स्ट लेवल शांत. आम्हाला जायचं कुठं माहिती आहे? तो दिसतो का? तो राजमाची आहे तो समोरचा. त्याच्या पायथीला असे झाडे वगैरे आहेत, इथं दिसत नाहीत, बट ठीक आहे चला, काय माहीत नाही.
आणि मी
ठीक आहे तुला. ओके ओके, हा पण एक एक्सपिरियन्स असे नाही चांगला आहे. इथला रोड जरा चांगला आहे. फायनली आम्ही राजमाचीच्या पायथ्याशी आलेलो आहोत.
दादा, राजमाचीचा रोड
हेच राजमाची.
हा, पण इथून गडावरती जाण्यासाठी कुठून जावं लागतं?
पुढे टपरी आहे, तिथनं लेफ्ट साईडनं वरती जायचं, बोर्ड लावून.
वर स्टे साठी आहे का काय?
गडावरती नाही राहत गावात.
इथंच.
इथं कुठं सोय?
मग इथं कुठं स्टेला?
कोणाकडे?
अच्छा, पायथ्याशी इथं आम्ही आलेलो आहोत आणि इथं स्टे करायचं आमचं प्लॅनिंग आहे. खतरनाक रोड होता, एकदम खतरनाक. आणि इथे एका ठिकाणी आलेलो आहोत आम्ही, म्हणजे आता मागाशीच आम्ही जस्ट बोलणं झालेलं आमचं. रात्रीचे वाजलेले आहेत 7:15. जरा थोडंसं दुकानला जाऊन येतो. ओके, एकदम शांत आहे इथे, एकदम शांत. सकाळी फक्त पोहे, वडापाव आणि चहावरच आहोत आम्ही. भूक लागले, जेवण सांगितलेलं आहे आम्ही तिथं. काय झालं?
हे तुझं नाव काय? इकडे इकडे आई, काय आहे तुझं नाव? तुला कसलं गोंड आहे? शेपटी बघितलं कसले खतरनाक. नाव काय आहे? ए काय रे ए, हो हो हो, शॉर्टकट. तर आमचं जेवण आलेलं आहे आणि जेवणामध्ये आहे चवळी आणि बटाटा, ही चटणी आहे वाटतं, लोणचं, वरण, चपाती आणि हे सांगितलं व्हेजच आहे. जेवण घ्यावं फटाफट. तुला मस्तपैकी जेवण झालेलं आहे आमचं, पोट भरून आणि मस्त चव होती जेवणाला, का नाही?
लय मस्त होते.
तुला आवडलं नाही? नेटवर्क येण्यासाठी वरी झालेलो टाकीवरती. चला जरा घरी फोन करावा, सांगावं घरी की आम्ही इथं येत आहो, नाहीतर घरचे म्हणते गेलाय अजून फोन नाही काय नाही. गाव आलो 20-25 घर आहेत का 10-15 घर आहेत. आता जावं आणि झोपावं. 8:30 वाजलेले आहेत आणि सकाळचा प्रवास लवकरच चालू करावा, सकाळचा ट्रेक. चला चला नाश्ता करून घ्यावा फटाफट आणि लगेच निघावं. पोहे खाऊन घेऊया आणि आपण ट्रेकला सुरुवात करूया. ठीक आहे, पहिला पोहे खाऊन घेऊया. सुप्रभात मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत 7:31, 7:30 वाजले आहेत. आम्हाला अर्धा तास लेट आहोत आम्ही. जे प्लॅनिंग आम्ही बनवलेलं, नाश्ता वगैरे केलेला आहे. बॅग आमच्या इथंच ठेवलेलं आहे. अरे काय रे बाबा, हे काय काय म्हणतोस, कसं आहेस? अरे बाबा नको लाड, नको लाडाचा मूड नाही. अरे नाही काय करत, लाडाचा आहे गडी जरा. हो तिकडे, हो तिकडे चल. हो तर ती म्हणते मला लाड कर, तुला कोण लाड करायला मोकळा आहे? त्याला बांधलं काल रात्री भुकत होता आम्हाला. हो हवा खूप जास्त जोरात चाललेली आहे आणि आम्ही पण एक्साइटिंगमध्ये जात आहोत.
मी कुठं आहे?
अरे खूप वाईड अँगल आहे. इथून एंट्री आहे वरती जाण्यासाठी. ग्रामस्थ मंडळी राजमाची उदेवाडी आभारी होत. अरे नाही आभारी नाही, आम्हाला अजून जायचंय पुढे. पुढे येताच असं एक दगडामध्येच सगळे दगड कोरून कोरून बाहेर काढलेलं आहे. इथं काय तर अरे बापरे कसलं केलंय. अरे पाणी, अरे बा, हे छोटे छोटे मासे पण आहेत. आणि सर्दीचा अपडेट असा आहे की 60 ते 70% सर्दी रिकवर झालेली आहे माझी. आवाज पण बेटर झालेला आहे because of trek म्हणू शकतो आपण. जेव्हा आम्ही राजमाचीला येत होतो ना, एका पॉईंटला थांबलेलो आम्ही आणि तिथं असा विचार केलेला की आम्ही इथून रिटर्न जाऊ का, तर एवढं खतरनाक कोण माणूस नाही काय नाही, ऑड डेज असल्यामुळे काय मे बी त्यामुळे असू शकतं एवढा ऑफ रोड की बस. पण आता वाटतंय की
किल्ले कुठला टाकला, राजमाची का श्रीवर्धन?
नाही राजमाची आहे, हा राजमाची इकडच्या बाजूला आणि हा आहे श्रीवर्धन. सूर्य पलीकडे आलेला आहे. सूर्याची किरणे राजमाचीवर पडलेले आहेत. दम भरला ना, सर्दी आपोआप व्यवस्थित होते. सूर्याची किरणं कशी पडलेली आहेत, एक नंबर. थंड थंड गुलाबी गुलाबी हवा आमच्या अंगाला स्पर्श करत आहे. थोडंसं वेट कमी केलं ना, आता मी क्याही बोलू अभी. गडावरती आल्यानंतरच डाव्या बाजूला तिथे एक बुरुज आहे, जिथे आपला भारताचा झेंडा लावलेला आहे. तर आम्ही तिथे जाऊन येतो पहिला. आणि सांगायचं म्हणजे इथून अशी वाट आहेत, ॲक्च्युली दोन वाट आहेत. तर फिरून येऊ का खालनं? अशी वाट आहे का भाई? मला सारखं वाटतं बिबट्याचं दर्शन होणे. ओके, लो लाईटमध्ये एवढं वर्क करत नाही, बट ठीक आहे. तुम्ही असं बघू शकता. आपण इथून जाऊन काय करूया, हे बघा, इथून जाऊन पलीकडून यायचं का, वरून जे बघितलं ना जातो इथूनच आहे. ओके, अरे वा, म्हणजे हा देखरेखीसाठीच आहे, वाट नाही ॲक्च्युली. अण्णा भाई, अय अरे कशी यार भिंती वगैरे बांधली असते सार. प्रत्येक वेळेस मला ह्या गड्यावरती नवलच आहे. दगड एवढी एवढी मोठी मोठी दगड आहेत. आणि सांगायचं म्हणजे आम्ही जेव्हा पायथ्याशी होतो, अजून एक ग्रुप आलेला तिथे, पण सगळ्यात आधी आम्ही चाललेलो आहे वरती. एकदम भर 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 वार येतं एकदम असं. गड एवढ्या अंतरावर राहिल्यानंतरच असं एक छोटंसं टाकी म्हणू शकतो आपण. किती छान कोरीव काम केलेलं आहे पूर्ण, असं छालून छालून दगड बाहेर काढलेले आहेत, तेव्हाच्या काळात केलेलं आहे. आता आम्हाला एवढा चांगला रोड असून सुद्धा येऊ वाटत नव्हतं. मध्येच आम्ही निर्णय घेतलेला की रिटर्न जायचं, पण बरं झालं आम्ही आलो.
गडाच्या एकदम आम्ही वरती आलेलो आहोत. पाठीमागे एकदम उंचीवरचं टोक आहे. आणि अरे बापरे, सर्दी जर झाली का नाही. चलो भैया, थोडंच राहिलेलं आहे आणि आपला ट्रेक कंप्लीट होईल इथं. म्हणजे कंप्लीट म्हणू शकत नाही आपण, जस्ट रीच केलेलं आहे इथं. आल्यानंतर डाव्याच बाजूला असं महादेवाच्या पिंडीसारखं. फायनली आपण राजमाचीच्या एकदम जिथं उंचीवर आहे तिथं आलेलो आहोत, जिथे वास्तूंचा अवशेष आहेत आणि सूचना पण लिहिली आहे, कोणीही वास्तूंच्या भिंतीवर बसू अथवा चालू नये. आणि जे आम्ही मुगडाळ घेऊन आलेलो ना, कचरा नको करायला, आतमध्ये टाकू. तर आम्ही परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. आता वाजलेले आहेत 9:40 ऑलमोस्ट. 20-25 अर्ध्या तासात जाईल खाली. फायनली आम्ही गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. जिथं आमचे बॅग ठेवलेत ना, तिथून बॅग घ्यायचेत आणि फटाफट निघायचे. 10 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. तर आम्ही निघण्यासाठी रेडी आहोत. बॅग वगैरे घेतलेली आहे. तर आपल्याला इथून लोणावळा ऑलमोस्ट 10 किलोमीटर आहे आणि तिथून आपल्याला जायचं आहे लोहगडला. तर लोहगडचा इथूनचा प्रवास 30 किलोमीटरचा आहे. आणि इथं आपली गाडी आहे, कोल्ड स्टार्ट करावं लागेल पाहिलं तर.
चालू झाला का रे?
चालू
चालू आहे काय?
चला तू, हो चालू.
चलो लोहगड, रायडर तैयार है अभी.